चाकूरजवळ सुटकेसमध्ये आढळला महिलेचा मृतदेह, परिसरात खळबळ. चाकूर तालुक्यातील शेळगाव येथील तिरू नदीच्या पुलाजवळ झुडपात ठेवलेल्या एका सुटकेसमध्ये अज्ञात महिलेचा मृतदेह आढळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. 24 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या सुमारास परिसरात दुर्गंधी येत असल्याचं शेतकऱ्यांच्या लक्षात आले. त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच वाढवणा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तपासणी केली असता झाडीत एक सुटकेस आढळून आली. ती उघडल्यावर आतमध्ये कपडे घातलेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह असल्याचं समोर आले. हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्यामुळे ओळख पटवणं कठीण झालंय. या घटनेनंतर स्थानिक गावकऱ्यांनी पोलिसांच्या निष्क्रियतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांच्या मते शेळगाव हे दोन पोलीस ठाण्यांच्या सीमेवर असल्यामुळे या भागात पोलिसांची गस्त, पेट्रोलिंग नसते. त्यामुळे गुन्हेगारांना मोकळं रान मिळतं आणि अशा घटना घडतात, असं नागरिकांचं म्हणणं आहे.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.